नमस्कार, आजची रेसिपी खास महिलांसाठी आहे. घरातील सर्वांचं करता करता ती स्वतःची काळजी घ्यायला मात्र विसरते. तर आज आपण मिक्स सीड्स लाडू बनवत आहोत, जे महिलांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहेत. तीस वर्षानंतर महिलांमध्ये आढळणाऱ्या सामान्य आरोग्य समस्या, मिक्स सीड्स लाडू हे आजच्या काळातील महिलांसाठी परफेक्ट सुपरफूड आहे. हा लाडू रोज सकाळी एक कप दुधासोबत घेतल्याने खूप फायदे होतात. हे लाडू चवीला अप्रतिम तर आहेच, शिवाय आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. सर्वात आधी कढईमध्ये मी एक कप जवस घेतलेला आहे, याला अळशी सुद्धा म्हणतात. इथे मी तुम्हाला एक कपचं प्रमाण सांगितलेलं आहे. घरातील तुम्ही कोणत्याही एका वाटीने प्रमाण घेऊ शकता. दिलेल्या सर्व साहित्याचं प्रमाण कपने आणि ग्रॅममध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर काळजी करू नका. व्यवस्थित रेसिपी आधी बघून घ्या, प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचं प्रमाण भरपूर असतं, यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. हृदयाच्या आरोग्यासाठी जवस ही अत्यंत फायदेशीर आहे. फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्याची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला जवस व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मस्त तडतडायला लागली की समजायचं जवस आपली भाजून तयार झालेली आहे. बऱ्याचदा आपल्याला समजत नाही की जवस व्यवस्थित भाजल्या गेली की नाही, ते कसं ओळखायचं. भाजल्यानंतर छान चकाकी त्याला येते, म्हणजे समजायचं की जवस आपली व्यवस्थित भाजून तयार झालेली आहे. त्यानंतर इथं मी खसखस घेतलेली आहे, तर दीड टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. हलकीशी आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस खाण्याचे अनेक फायदे आहेत. थंड प्रकृतीची असून शरीराला थंडावा, पोषण आणि विश्रांती देते. मेंदू व स्मरणशक्ती वाढवते. हाडं आणि सांध्यांसाठी फायदेशीर आहे. भरपूर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि झिंक असतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात. स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी फायदेशीर आहे. बाळंतपणात बाळंतिणीचे लाडू बनवताना खसखस ही आवर्जून घातल्या जाते, त्यामुळे खसखसचं सेवन रोज करणं खूप फायदेशीर आहे. इथं खसखस व्यवस्थित भाजून झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जवस, खसखस आणि तीळ न तूप घालताच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर इथं मी अर्धा कप तीळ घेतलेले आहे. ही गावरान तीळ आहे. तीळ आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असतं. शिवाय व्हिटॅमिन ई, अँटीऑक्सिडंट्स असतात. त्वचेचं तेज टिकवतं, कोरडेपणा कमी होतो, केस गळती कमी होते व केस मजबूत होतात. तिळामध्ये हेल्दी फॅट्स असतात जे कोलेस्ट्रॉल कमी करतात. तीळ छान तडतडायला लागले की समजायचं तीळ आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण तीळ काढून घेऊया. त्यानंतर एक कप मखाने घेतलेले आहेत, याला लोटस सीड सुद्धा म्हणतात. मखाने हे पचायला हलके, पौष्टिक व आरोग्यवर्धक अन्न आहे, जे डायबेटिक, वजन कमी करणारे, गर्भवती महिला आणि मुलं, वृद्धांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हाडं मजबूत करतात. मखाने पचनास हलके आणि प्रोटीन, कॅल्शियम युक्त आहेत. त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्वचा उजळ, मृदू राहते आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या देखील कमी होतात.
व्यवस्थित मखाने आपण भाजून घेऊया. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथं मी अर्धा कप भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. याला पंपकिन सीड्स सुद्धा म्हणतात. कोणत्याही किराणा शॉपमध्ये किंवा ड्रायफ्रूटच्या दुकानात सहज मिळून जातात. त्यानंतर अर्धा कप मी इथं सूर्यफूल बी घेतलेले आहेत. याला सनफ्लॉवर सीड्स सुद्धा म्हणतात. पाव कप मी इथं मेलन सीड्स घेतलेले आहेत. याला कलिंगडाच्या बिया सुद्धा म्हणतात. आता सर्व सीड्स आपल्याला तूप घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. सीड्स ह्या पचायला जड असतात. जर तुम्ही तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेतल्या तर त्या पचायला सुद्धा हलक्या होतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. इथे मी घरी तयार केलेलं साजूक तूप घेणार आहे. घरी तूप कसं तयार करायचं त्याचा व्हिडिओ मी आधी चॅनलवर शेअर केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. एक मोठा चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. सर्व बिया व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. भोपळ्याच्या बीला सुपरफूड मानलं जातं. Omega three fatty acid, zinc, magnesium असतं. लोहतत्व भरपूर असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं, थकवा कमी करतं आणि सर्वात महत्त्वाचं महिलांमध्ये मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या अशक्तपणावर उपयुक्त आहे. हार्मोन संतुलित ठेवण्यास मदत करतं. हाडांची मजबूती, फायबर भरपूर असल्यामुळे पचनक्रिया सुधारतं. कच्च्या बी पचायला जड असतात, त्यामुळे त्या तुपात भाजून खा, त्यामुळे त्या पचायला हलक्या होतात आणि चविष्ट सुद्धा लागतात. यामध्ये मी दोन टेबलस्पून काळा मनुका घातलेले आहेत. आता सूर्यफूल बी खाण्याचे फायदे व्हिटॅमिन ई, फॉलिक ॲसिड आणि हेल्दी फॅट्स असतात, त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी करतात, ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचं व्हिटॅमिन ई हे त्वचेसाठी एक उत्कृष्ट अँटीऑक्सिडंट आहे. सुरकुत्या, कोरडेपणा, त्वचेला होणारे नुकसान यावर सूर्यफूल बिया उपयोगी आहेत. केस गळती सुद्धा कमी होते, त्यामुळे सूर्यफूल बी खाणे अत्यंत फायदेशीर आहे. त्यानंतर कलिंगडाच्या बिया त्वचा, केस, हृदय, पचन आणि इम्युनिटीसाठी ऊर्जा आणि प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. आणि यामध्ये आपण काळ्या मनुका घातलेल्या आहेत. तर काळ्या मनुका हिमोग्लोबिन वाढवतात आणि रक्तशुद्धी करतात. अशक्तपणा, थकवा यावर फायदा होतो. बिया व्यवस्थित भाजून झाल्या, त्यानंतर मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. आता त्याच कढईमध्ये मी दोन मोठ्या आकाराच्या सुकं खोबऱ्याच्या वाट्या किसणीने किसून घेतल्या. याची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला छान खमंग असं सुकं खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं त्वचेसाठी, केसांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. ऊर्जेचा उत्तम स्रोत आहे. सुक्या खोबऱ्यात नैसर्गिक सेंद्रिय चरबी आहे, म्हणजे हेल्दी फॅट्स असतात. दिवसभर कामासाठी आपल्याला ऊर्जा मिळते. सुक्या खोबऱ्यात कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवणारी चांगली चरबी असते. स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. बाळंतपणात खारीक खोबऱ्याचे लाडू आवर्जून बाळंतिणीला खाऊ घातले जातात. छान खमंग गोल्डन रंगावर सुकं खोबरं आपण व्यवस्थित भाजून घेतलं. आता ज्या भांड्यामध्ये आपण सीड्स काढल्या होत्या त्याच भांड्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं सुद्धा काढायचं आहे. त्यानंतर अर्धा कप मी इथं खारीक पावडर घेतलेली आहे. खारीक पावडर सुद्धा आपल्याला तूप घालून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ही खारीक पावडर घरी कशी तयार करायची त्याचा व्हिडिओ मी आधी चॅनलवर शेअर केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की चेक करा. मस्त खमंग अशी खारीक पावडर आपल्याला भाजून घ्यायची आहे. खारीक ही नैसर्गिक साखर आहे, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं, हाडं मजबूत होतात, त्वचा केसांना पोषण मिळतं आणि गर्भवती व बाळंतपणानंतर स्त्रियांना रक्तवाढीसाठी खारीक आवर्जून दिल्या जाते. तीन ते चार मिनिट मीडियम फ्लेमवर मी खारीक व्यवस्थित भाजून घेतली. रंग खूप सुंदर आलेला आहे. ज्या भांड्यामध्ये आपण सुकं खोबरं काढलं होतं त्याच भांड्यामध्ये आपल्याला खारीक काढायची आहे. खारीक ही शरीराची ताकद वाढवणारी, हाडं मजबूत करणारी आणि स्त्रियांसाठी विशेष उपयुक्त मानली जाते. त्यामुळे खारकेचं सेवन करणं अत्यंत आवश्यक आहे. कढई आता मी टिश्यू पेपरने व्यवस्थित स्वच्छ करून घेतली. त्यानंतर अर्धा कप काजू, अर्धा कप बदाम घेतलेले आहे. एक चमचा तूप घालून आपल्याला मीडियम फ्लेमवर काजू आणि बदाम व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. सुका मेवा भाजून घेऊया म्हणजे लाडू आणखी पौष्टिक, चविष्ट आणि आरोग्यदायी होतील. काजूमध्ये हेल्दी फॅट्स असतात, शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, त्वचा केसांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर मी पाव कप इथं अक्रोड घातलेले आहेत. बदाम खाल्ल्यामुळे vitamin E, omega three acid आणि मॅग्नेशियम भरपूर असतात, त्यामुळे मेंदू, केस आणि त्वचेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. अक्रोड खाण्याचे फायदे मेंदूच्या आरोग्यासाठी, एकूण शरीरासाठी खूप उपयोगी आहे. खसखस थंड झाली, त्यानंतर लाडूच्या मिश्रणामध्ये घातलेले आहे. काजू, बदाम आणि अक्रोड व्यवस्थित भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. मीडियम फ्लेमवर आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये थंड होण्याकरता ठेवून देऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाच ते सहा मिनिट न तूप घालता आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला दहा ते बारा मिनिट पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप न घालता जर आपण या पद्धतीने गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घेतलं तर ते पटकन भाजलं जातं, हातसुद्धा अवघडून येत नाही. गव्हाच्या पिठामुळे लाडूला बाइंडिंग छान येतं, चव आणि पौष्टिक देखील होतात. त्यामुळे गव्हाचं पीठ तुम्ही आवर्जून घाला. आता यामध्ये मी दोन चमचे तूप घालणार आहे. पाच ते सहा मिनिट झाल्यानंतर मी तूप घातलं. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ सुद्धा घालू शकता. गव्हाचं पीठ भाजताना अजिबात घाई करायची नाही, गॅसची फ्लेम हाय सुद्धा करायची नाही, मीडियम फ्लेमवरच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जर पीठ कच्चं राहिलं तर लाडू खाताना ते दाताखाली येतं आणि दाताला चिपकतं, त्यामुळे लाडू अजिबात चांगले लागत नाही. थोडा वेळ लागतो, मात्र पदार्थ हा चविष्ट होतो. सर्वात महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. छान ब्राऊन रंग आलेला आहे, इथपर्यंतच आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजताना सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर मला बारा मिनिट लागलेले आहेत. मीडियम फ्लेमवर भाजलेलं गव्हाचं पीठ आपण काढून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जवस, तीळ आणि मखाने एकत्र करून दळून घ्यायचे आहेत. जवस मिक्सरमध्ये दळायला वेळ लागतो, जर तुम्ही तीळ आणि मखाने घालून दळून घेतले तर ते पटकन दळल्या जातात. छान फाईन पावडर आपल्याला करायची आहे. आजकाल आपण खूप काही खाणं टाळतो, पण हे लाडू असे आहेत की ते आरोग्यही देतील आणि चवही. विशेषतः महिलांनी तीस वयानंतर हार्मोन्स, हाडं आणि हृदयाचं आरोग्य सांभाळण्यासाठी असा नैसर्गिक पर्याय निवडणं फार महत्त्वाचं आहे. मिक्सरला बारीक आपण दळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तीनही साहित्य एकजीव झालेले आहेत. आता आपण लाडूच्या मिश्रणामध्ये सर्व साहित्य काढून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा गुळाचा पाक तयार झाला की त्यानंतरची पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची असते, त्यामुळे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर इथं आपण काजू, बदाम आणि अक्रोड मिक्सरला दरदरीत असं दळून घेणार आहे. जर तुम्हाला मिक्सरला हे दळायचं नसेल तर तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा बारीक कट करू शकता. काजू बदामची पावडर न करता जाडसर असं मी दळून घेतलेलं आहे. लाडूच्या मिश्रणामध्ये आपण सीड्स बारीक केलेला नाही. सीड्स मला अख्ख्या घालायच्या आहेत, त्यामुळे मी मिक्सरला अजिबात बारीक केलेलं नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरला सीड्स ह्या बारीक करून घेऊ शकता. काजू बदाम तळल्यानंतर प्लेटला थोडंसं तूप लागलेलं होतं, ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. पाक बनवण्याच्या आधीच आपल्याला ही सर्व तयारी करून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्यासारखं एकट्याने लाडू बनवत असाल, ही पूर्वतयारी जर तुम्ही करून ठेवली तर वेळेवर गोंधळ होत नाही, धावपळ होत नाही आणि व्यवस्थित आपण लाडू एकट्यानेच तयार करू शकतो. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीचे लाडू बनवून तयार होतील अशाच पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तूप घालणार आहे. गुळाचा पाक करायचा आहे, त्यासाठी मी अडीच कप चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ किसून सुद्धा घेऊ शकता. इथे मी केमिकल फ्री गूळ घेतलेला आहे, त्यामुळे गुळाचा रंग थोडासा डार्क आहे. काही हरकत नाही, जितकं केमिकल फ्री आपण खाऊ तितकंच आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. त्यानंतर पुन्हा मी एक चमचा साजूक तूप घातलं. गूळ खाण्याचे भरपूर फायदे आहेत, खास करून पारंपरिक भारतीय आहारात गुळाचं खूप महत्त्व आहे. गूळ हा नैसर्गिक गोड पदार्थ आहे जो साखरेच्या तुलनेत अधिक महत्त्वाचा मानला जातो. गूळ हा शरीरातून विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो, विशेषतः मासिक पाळीमध्ये स्त्रियांसाठी उपयोगी ठरतो. गुळामध्ये लोहतत्व भरपूर असतं, त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. जोपर्यंत गुळातील पूर्णपणे खडे विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये गुळाचा पाक बनवून तयार होतो. त्यापेक्षा घट्ट करू नका, नाहीतर लाडू हे अगदी घट्ट होतात, कडक होतात, पाहिजे तसे ते सॉफ्ट होत नाही. त्यामुळे गुळाचा पाक बनवताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. इथे आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. गरम असतानाच आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. आता सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. इथं गुळाचा पाक गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण एखाद्या उलथण्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईला बऱ्यापैकी पाक हा चिकटलेला असतो, तर लाडूचं मिश्रण घालायचं आहे. थोडासा गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि व्यवस्थित गुळाचा पाक काढून घ्यायचा आहे. जसजसा गुळ हा गरम होतो तसतसा पटकन तो कढई सोडतो आणि आपला गुळाचा पाकसुद्धा वाया जात नाही. तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. मी लहान असताना माझ्या आईला मी बऱ्याचदा गुळाच्या पाकाचे लाडू बनवताना बघितलेला आहे. आता जसं मी हा कढईला चिकटलेला गुळाचा पाक काढून घेतला तर तेव्हा आई काय करायची, जो कढईला किंवा पातेल्याला चिकटलेला जो पाक असायचा त्यामध्ये त्या पातेल्याला चिकटलेल्या गुळाचा चहा बनवायचा आणि तो चहा अप्रतिम व्हायचा. आजही त्या चहाची चव माझ्या जिभेवर रेंगाळते. अशाच काही तुमच्या आठवणी असतील तर प्लीज तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. काही काही आठवणी खूप गोड असतात आणि त्या आपण कधीच विसरू शकत नाही. जेव्हा आपण असे काही पदार्थ बनवतो त्या त्या वेळेसच्या त्या आठवणी असतात त्या आपल्याला आपसूक आठवतात.
बरोबर ना? आता सर्व साहित्य थोडंसं थंड झाल्यानंतर मी हाताने एकजीव करून घेतलं. आता यामध्ये मी जायफळची पूड घातली, टोटली ऑप्शनल आहे. चव वाढवण्याकरता जायफळचा स्वाद थोडा गोडसर, उष्ण आणि सुगंधी असतो. तो गुळाच्या गोडसर चवेशी अतिशय चांगल्या प्रकारे मिसळतो, त्यामुळे न चुकता आपल्याला जायफळ पूड घालायचे आहे. उकडीचे मोदक असो, पुरणपोळी असो, आपण आवर्जून जायफळ घालतो. सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. हाताने आपल्याला हे मिश्रण दाबून घ्यायचं आहे. चला तर पटकन आपण लाडू वळवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता अगदी पटकन हे लाडू तयार होतात, जास्त मेहनत लागत नाही. छान मऊसूद हे मिश्रण झालेलं आहे. छान गोल गरगरीत असा आपला लाडू तयार झालेला आहे. मध्यम आकाराचे मी लाडू तयार केलेले आहेत. इथं मी एक माप घेतलेला आहे, त्या मापानेच आपल्याला लाडू तयार करायचे आहे, म्हणजेच एकसारखे लाडू तयार होतात. हाताच्या अंदाजाने सुद्धा आपण व्यवस्थित लाडू तयार करू शकतो. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू व्यवस्थित तयार करून घेणार आहे. लाडूचं मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर अशा पद्धतीने घट्ट त्याला दाबून घ्यायचं. बराच वेळ मिश्रण हे गरम राहायला मदत होते आणि पटापट लाडू त्याचे तयार होतात. लाडूचं मिश्रण जर कोरडं असेल तर लाडू व्यवस्थित आपल्याला बांधता येत नाही. अर्धी वाटी तूप गरम करायचं, त्यानंतर मिश्रणात घालायचं. तरीसुद्धा लाडू आपल्याला येत नसतील तर थोडं थोडं मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. छान बाइंडिंग त्याला येते आणि पटकन लाडू तयार होतात. इथं सर्व लाडू माझे व्यवस्थित तयार करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी एकसारखे लाडू आपण इथं तयार केलेले आहेत. आपण घेतलेल्या सर्व साहित्यामध्ये बरोबर मध्यम आकाराचे सत्तर ते पंच्याहत्तर लाडू बनवून तयार होतात. हे लाडू दिसायला जितके सुंदर तितके चवीला अप्रतिम, शिवाय आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहेत. अगदी एकसारखे गोल गरगरीत आणि अगदी सुरेख हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. एक लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, तुम्हाला अंदाज येईल की किती मऊसूद, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तयार झालेले आहेत. लाडूचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, यामध्ये आपण अख्खे सीड्स घातलेले आहेत. खाताना ते छान दाताखाली येतात आणि अप्रतिम लागतात. हा लाडू रोज सकाळी एक कप दुधासोबत घेतल्याने खूप फायदे होतात. तुम्ही संध्याकाळी सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला उत्तम आरोग्य हवं असेल तर दररोज एक लाडू आणि एक तास स्वतःसाठी नक्की काढा. त्या एका तासामध्ये तुम्ही स्वतःला वेळ देऊ शकता, चालायला जाऊ शकता, योगा करू शकता, ध्यान, त्यामुळे शरीर आणि मन दोन्हीही फ्रेश राहील. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.